कंबाईंड ग्रुप सीचा पूर्वपरीक्षेचा पेपर झाला, आन्सर की आली आणि याच्यानंतर आता मार्केटमध्ये सगळीकडे फक्त कट ऑफची चर्चा सुरू आहे. अर्थातच 29 जूनला असणारी जी ग्रुप बीची मुख्य परीक्षा आहे त्याला असणारे विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या अभ्यासावर फोकस करतात, पण ज्यांनी ग्रुप सीची पूर्वपरीक्षा दिली किंवा ज्यांनी फॉर्म भरला होता आणि काही कारणाने परीक्षा देऊ शकले नाहीत असे विद्यार्थी जरी स्कोअर चांगला आला असेल, स्कोअर चांगला नसेल तरीसुद्धा कन्फ्युजनमध्ये आहेत की नक्की पुढे तयारी काय करायची. रिझन काय आहे, कट ऑफचा अंदाज लावता येत नाही. सो आज आपण ग्रुप सीची एक्झाम झाल्यानंतर इथून पुढे अभ्यास करताना मुख्य परीक्षेचा अभ्यास कोणी करायचा याच्याबद्दल बोलणार आहोत. अर्थात पहिला मुद्दा तर कट ऑफची चर्चा येईल की कट ऑफबद्दल जे काही डिस्कशन सुरू आहे त्याचा जर विचार करायचा म्हटलं तर प्रत्येकजण आपापल्या परीने कट ऑफ सांगतोय. म्हणजे टीचर्स त्यांच्या त्यांच्या ॲनालिसिसनुसार सांगतात, स्टुडंट जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या स्कोअरनुसार किंवा ते ज्या एरियामध्ये राहतात, ज्या एरियामध्ये राहून स्टडी करतात, त्यांचं जे काही स्टडी सर्कल आहे त्याच्या अंदाजानुसार प्रत्येकजण आपापला कट ऑफ सांगतोय. कोणी जर कट ऑफ कमी सांगितला तर असं म्हटलं जातं की कट ऑफ कमी सांगतायत कारण यांना यांचे क्लास चालवायचे आहेत. कोणी जर कट ऑफ हाय सांगितला, वाढवून सांगितला तर तिथे अगेन असं म्हटलं जातं की यांना पूर्वपरीक्षेची बॅच चालवायची आहे किंवा मागचे अंदाज फसले म्हणून हे पुढचा अंदाज तसा सांगत आहेत. पण ग्रुप बीच्या आणि ग्रुप सीच्या कट ऑफमध्ये फरक असणार आहे. आता या सगळ्या चर्चा झाल्या, मेन मुद्दा काय आहे की मुख्य परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात करायची की नाही. जर तुम्ही ग्रुप सीची पूर्वपरीक्षा दिली असेल तर नक्की कोणी करायचा अभ्यास मेन्सचा. तुम्ही ग्रुप सीची पूर्वपरीक्षा दिली आहे, तुमचा जो स्कोअर आहे तो चांगला आहे, चांगला इन the sense की तुम्हाला ॲटलिस्ट जे काही तुम्ही मार्केटमध्ये चर्चा ऐकताय त्याच्यानुसार तुम्हाला असं वाटतं की मी कट ऑफमध्ये बसू शकेन. सगळ्याच गोष्टींचा विचार करता, म्हणजे पेपरची काठिण्य पातळी असेल, जी मुलं आहेत अशी जी तुमच्या संपर्कात आहेत किंवा ओव्हरऑल जे तुम्हाला सोशल मीडिया प्लॅटफॉर्म पाहायला मिळतात तिथे जो मुलांनी शेअर केलेला स्कोअर असेल, स्पेसिफिक अकॅडमीच्या शिक्षकांनी तुम्हाला सांगितलेला स्कोअर असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करता ॲबसेंटी जी आहे तिचा विचार केला तर तुम्हाला जर असं फील येत असेल की तुमचा स्कोअर चांगला आहे तर तुम्ही मेन्सचा अभ्यास करायचा. अर्थात जे ऑलरेडी ग्रुप बीच्या मेन्सला आहेत ते तर करतच आहेत अभ्यास, त्यांनी त्यांचा मेन्सचा अभ्यास ऑब्व्हियसली कंटिन्यू ठेवायचा आहे. माझा अभ्यास नाही झाला, मग फारच थोडे दिवस उरलेत, मग माझं होणार की नाही कंप्लीट, या सगळ्या भानगडीत पडू नका. आणि तिसरे येतील ज्यांचा ग्रुप सीचा स्कोअर जो आहे तो त्यांच्या मते काठावरती आहे किंवा खराब आहे, तितकासा चांगला नाही आहे, खूपच कमी स्कोअर आला. यांनी सुद्धा मेन्सचा अभ्यास करायचा. आता तुम्हाला असं वाटेल की मॅम या दोघांचं ठीक आहे, पण आमचा जर स्कोअर चांगला नाही आहे, आम्हाला माहिती आहे, तर मग आम्ही मुख्य परीक्षेचा अभ्यास का करायचा? आम्हाला तर पूर्वपरीक्षा पास व्हावी लागेल पुढची, आणि पुढची पूर्वपरीक्षा द्यायची तर त्याच्यासाठी पूर्वपरीक्षेचा अभ्यास करावा लागेल. सो आता आपण जर डिस्कशन करणार आहोत या सगळ्या गोष्टींवरती असणार आहे. त्याच्यापूर्वी एक अनाऊन्समेंट आहे ज्याच्याशी रिलेटेड एक ऑफिशियल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेनच लवकर. जे काही ग्रुप बी पूर्व परीक्षा येते 2025ची, जी की नोव्हेंबरमध्ये असेल, तर त्या एक्झामसाठी जसं यापूर्वी मी 180 डेज चॅलेंज फ्रीमध्ये घेत होते, त्याच पद्धतीने आता यावेळेला तर आपल्याकडे 180 डेज नाही आहेत, कारण मी हा प्रोग्राम सुरू करायला, हे चॅलेंज सुरू करायला थोडीशी लेट झाली आहे. सो जवळपास आपल्याकडे 140 किंवा 145 डेज जे मिळतील आपल्याला, तसंच आत्ता 150 आहेत, बट पूर्ण प्लॅन तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी मला वरच्या काही दिवसांचा कालावधी लागेल. सो 140 145 डेज जे काही आपल्याला मिळतील तेवढ्या दिवसांसाठीचं एक मेंटॉरशिप चॅलेंज असेल. यावेळेला आधीपेक्षा चॅलेंजमध्ये बऱ्याचशा गोष्टी वेगळ्या असतील. कम्प्लिटली फ्री असेल, ते यूट्यूबवरती असेल, त्याच्यामध्ये तुमच्यासोबत काही व्हिडिओज पण शेअर केले जातील, म्हणजे व्हिडिओ लेक्चर त्याच्या माध्यमातून तुम्हाला गाईड केलं जाईल. एक प्लॅन प्रॉपरली तुमच्यासोबत शेअर केला जाईल, जो काही आयोगाचा बदललेला पॅटर्न आहे त्याच्यानुसार, आणि प्रीच्या चॅलेंजमधूनच तुम्हाला मेन्सच्या पेपरसाठी सुद्धा हेल्प होईल, या पद्धतीचं ते चॅलेंज असेल. तर त्याचा एक ऑफिशियल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. ठीक आहे, आता मूळ मुद्द्यावरती परत येऊयात आपण की यांनी अभ्यास का करायचा. कारणं बरीचशी आहेत, त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे जे काही वाढणारं मेरिट आहे, जो काही कट ऑफ वाढत चाललेला आहे, या कट ऑफचा जर विचार केला तर ऑब्व्हियसली तुम्ही आत्तापासून अभ्यास करणं हे अपेक्षित आहे. ठीक आहे, आता मुख्यचा का करायचा, पूर्वचा का नाही करायचा? रिझन हे आहे की यापूर्वीची जी मुख्य परीक्षा होत होती ती तुमचा पहिला पेपर म्हणजे मराठी आणि इंग्लिशचा पेपर जर आज झाला, आज रविवार असेल आणि आज जर तो पेपर झाला तर पुढचा पेपर तुमचा म्हणजे पेपर 2 जो आहे तो तुमचा पुढच्या रविवारी किंवा त्याच्या पुढच्या रविवारी होत होता. बट आता आयोगाने मुख्य परीक्षेचे पेपर 1 आणि पेपर 2 हे एकाच दिवशी ठेवलेले आहेत. मग तुमच्याकडे तितकासा वेळ नसतो पेपर 2ची तयारी करण्यासाठी. दुसरा मुद्दा आहे, पूर्व परीक्षा असेल किंवा मुख्य परीक्षा असेल यांचा जो सिलेबस आहे, जो अभ्यासक्रम आहे किंवा या परीक्षेसाठी असणारे जे विषय आहेत ते विषय सारखे आहेत. म्हणजे राज्यघटना तुम्ही पूर्व परीक्षेला अभ्यासत असाल, तुम्हाला मुख्य परीक्षेला पण राज्यघटना आहे. तुम्ही भूगोल पूर्व परीक्षेला अभ्यासताय, मुख्य परीक्षेला पण तुम्हाला भूगोल आहे.
तुम्ही हिस्ट्री पूर्वला अभ्यासताय, मुख्यला पण आहे, मॅथ्स रिझनिंग आहे, करंट अफेअर्स आहे, इकॉनॉमिक्स आहे, सायन्स आहे, हे सगळे सब्जेक्ट आहेत तुम्हाला आता प्री आणि मेन्स दोन्हीकडे. आणि जर मग दोन्हीकडे ते सब्जेक्ट असतील तर ऑब्व्हियसली त्या सब्जेक्टची तुमची चांगली तयारी असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही मुख्य परीक्षेला डोळ्यासमोर ठेवून जर अभ्यास केलात तर 100% पूर्व परीक्षेचा तुमचा स्कोअर चांगला येतो. जे काही मेरिट वाढत चाललेलं आहे, आता ग्रुप बीचं आपण पाहिलं की ऑलमोस्ट सगळ्यांनी सांगितलेला अंदाज चुकला, मेरिट इतकं हाय गेलं कारण मुलांना पेपर तितका सोपा गेलेला. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की ग्रुप बीला ज्या मुलांना चांगले मार्क्स मिळाले त्यांना पण इकडे कमी मिळालेले आहेत, पण कमी मिळालं म्हणजे त्याच्यापेक्षा कमी मार्क्स मिळणारे मुलं किती आहेत? ऑन अँड ॲव्हरेज 50 मार्क्सचा जो पेपर होता तो सहज एक सर्वसाधारणपणे अभ्यास करणारा, ज्यांनी फुल डेडिकेशननी स्टडी केला आहे, ज्याचं टार्गेट फक्त आणि फक्त स्पर्धा परीक्षा देणं आहे, अशा विद्यार्थ्यांना 50 क्वेश्चन्स तर इझिली सॉल्व्ह करण्यासारखे होते पेपरमधले. तुम्ही पेपर घ्या, बसा आणि मग पहा की खरंच याच्यातले 50 प्रश्न सुटण्यासारखे होते का. रिझन काय आहे, जरी समजा एक्झामच्या स्ट्रेसमध्ये किंवा घाईघाईमध्ये किंवा टाईम मॅनेजमेंट न जमल्यामुळे जरी काही प्रश्न राहिले असतील तरीसुद्धा 50+ प्रश्न असे आहेत की जे तुम्ही म्हणजे ज्या मुलाने प्रॅक्टिस केलेली आहे तो मुलगा त्याची उत्तरं देऊ शकेल. मग आता आपल्याला जो काही ग्रुप बीला रेशो घेतलेला आहे, ग्रुप सीला जो काही रेशो घेतला जाईल, जागांचं जे प्रमाण आहे त्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर कट ऑफमध्ये निश्चितपणे फरक असेल. पण जसा ग्रुप सीचा कट ऑफ आधी अगदी 19 लागलेला, इतका कमी तो लागणार नाही आहे, एवढी गोष्ट तरी तुम्हाला समजायला पाहिजे. ठीक आहे, कारण ज्यावेळेला कट ऑफ 19 लागला होता त्यावेळेला जागा पण तितक्याच जास्त होता आणि तो अचानक आलेला कट ऑफ होता. सो आत्ता जो कट ऑफ येणार आहे आणि त्यावेळेचा पेपर पण जर पाहिला त्यावेळी येणारे मुलांचे मार्क्स याच्यामध्ये पण फरक होता. यावेळेला कम्प्लिटली जो काही पेपरचा पॅटर्न बदललेला आहे त्याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंग आणि पॉलिटीने जी काही भूमिका बजावलेली आहे त्यामुळे मुलांचे स्कोअर वाढत चाललेले आहेत आणि ऑब्व्हियसली त्याचा परिणाम कट ऑफवरती होतोय. सो कट ऑफ हा निश्चितपणे आधीच्या कट ऑफपेक्षा तर जास्त असेल, ग्रुप बीपेक्षा तो कमी असेल नो डाऊट. पण आत्ता मला मुख्य करायची आहे की पूर्व करायची आहे की मला थांबायचं हे काहीच कळत नाही आहे. एका जागेवर थांबण्यापेक्षा मेन्सचा अभ्यास सुरू करा. कुठल्या विषयांपासून सुरू कराल तर पॉलिटी आहे, कुठले सब्जेक्ट प्रॉपरली कराल, जॉग्राफी आहे, हिस्ट्री आहे, मॅथ्स रिझनिंग आहे, इकॉनॉमिक्स आहे. ॲटलिस्ट हे सब्जेक्ट सुरुवातीला फोकस ठेवून स्टडी करा. आता जे मी म्हटलं की आपण मेंटरशिपचं चॅलेंज वगैरे घेऊ, त्याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंगसाठी पण एक स्पेसिफिक स्ट्रॅटजी मी तुमच्यासोबत शेअर करेन.
जी स्ट्रॅटर्जी तुम्हाला डेफिनेटली कुठल्या कामी येईल, ज्यावेळेला तुम्ही पूर्वपरीक्षेचा पेपर द्याल किंवा मुख्य परीक्षेचा पेपर द्याल त्यावेळेला तुम्हाला जे आपण टाईम मॅनेजमेंटचा जो प्रॉब्लेम म्हणतो की बाकीचे प्रश्न सोडवले पण मॅथ्स रिझनिंगसाठी वेळ नाही मिळाला किंवा मॅथ्स रिझनिंगमध्ये जास्त वेळ गेला, हा टाईम कसा सेव्ह करायचा याच्याशी रिलेटेड स्ट्रॅटजी जे काही मी मेंटरशिप प्रोग्राम फ्रीमध्ये घेऊन येईन तुमच्यासाठी, त्याच्यामध्ये तो मी तुमच्यासोबत शेअर करेन की कशा पद्धतीने प्रिपरेशनच्या मोडमध्येच आपल्याला ते करायचं आहे. ठीक आहे, आता हे जे काही मी सांगितलं की हे रिझन आहेत. दुसरा मुद्दा, सिलेबस तर सेम आहे, ठीक आहे, पण जे काही पेपरची काठिण्य पातळी असते त्याचा जर विचार केला, मी यापूर्वी पण म्हटले तुम्हाला की पूर्व परीक्षेतून बाहेर पडलात तुम्ही तर ते एक वेळ पचवणं म्हणजे कठीण असतं. मी असं म्हणत नाही की इझी असतं, कठीण असतंच, पण जर तुम्ही पूर्व दिली आणि मुख्यमधून जर बाहेर पडलात तर ते त्याहूनही कठीण असतं. आणि दुसरा मुद्दा, ग्रुप बीचा पेपर झाला प्रीचा 2 फेब्रुवारीला, राईट? मेन्सचा पेपर आहे 29 जूनला. 2 फेब्रुवारीला पेपर दिल्यानंतर आन्सर की आल्यानंतर ज्यांना असं वाटलं की माझा स्कोर सेफ आहे, मी मेन्सची तयारी करायला पाहिजे, आणि ज्यांनी मेन्सची तयारी सुरू केली ते अर्थात फायद्यात असणार. बऱ्याच जणांना असंही वाटलं की अरे मे महिना उजाडला तरी पण अजून आयोगाने रिझल्ट नाही लावलेला आणि मग आयोग इतक्या लगेच मेन्स परीक्षा कशी घेईल, वेळ फार कमी मिळतोय. नाही, ज्या दिवशी नोटिफिकेशन आलं त्या दिवसापासून मुख्य परीक्षेपर्यंतचा कालावधी आहे ओन्ली 45 डेज. येते लक्षात? मग 45 डेजमध्ये रिझल्ट आल्यानंतर जर तयारीचा तुम्ही विचार करत असाल, कंबाईंड ग्रुप सीचा रिझल्ट आल्यानंतर सुद्धा, तर 45 डेजमध्ये आपण पेपर 1 मराठी तर ठीक आहे करू, पण इंग्लिशचे आधीच म्हणजे आपल्याकडे असे की बॅकग्राऊंड इंग्लिश नाही आहे, त्यामुळे आधीच आपल्याला समजत नाही की काय करायचं आहे. सो इंग्लिशची तयारी प्लस मला पेपर 2ची तयारी करायची आहे, त्यात जे विषय मला पूर्व परीक्षेलाच डोकेदुखी वाटतात ते विषय मला परत मुख्य परीक्षेला अभ्यासायचे आहेत. इतक्या कमी दिवसांमध्ये मी तेवढी तयारी करू शकेन का की मी मेन्सचा कट ऑफ पार करू शकेन? हा प्रश्न तुम्हाला आत्ताच पडायला हवा. आणि म्हणूनच तुम्ही ग्रुप सीचा पेपर दिलाय, स्कोर चांगला आहे खराब आहे हे तुम्ही आत्ता डिसाईड नाही करू शकत, आयोगाचं मेरिट आल्यानंतरच ते डिसाईड होईल. पण तुम्ही अगदी शेवटच्या म्हणजे अगदी काठावरतीच जरी पास झालात, एक्झाम्पल 50चं मेरिट लागलं, 47चं लागलं, 45चं लागलं, तुमचा स्कोर तेवढाच आहे जेवढा कट ऑफ आहे, पण तुम्ही जर आलात तुम्ही जर बसलात मुख्यचं काय, मग तिथून पुढे धावपळ करून परत त्या स्पर्धेत टिकून राहणं हे फार कठीण असणार आहे. म्हणून आत्ता अभ्यास करताना मेन्स ओरिएंटेड करायचा, जे पण सब्जेक्ट तुम्हाला प्रीला आणि मेन्सला आहेत त्या विषयांचा इन डिटेल करायचा. रिझल्ट येईपर्यंत तुमचे हे सब्जेक्ट परफेक्ट होऊन जातील, ज्याचा फायदा जरी तुम्ही फेल झालात तरी येणाऱ्या कंबाईनच्या ग्रुप बीच्या पूर्वपरीक्षेसाठी होईल आणि जर तुम्ही पास झालात तर ऑब्व्हियसली तुमच्या मुख्य परीक्षेसाठी होईल. सो ते सब्जेक्ट तुम्ही प्रॉपरली करून घेणार आहात. करंट अफेअर्सच्या बाबतीत जे काही आत्तापर्यंत म्हणजे पेपरमध्ये जे काही आउटपुट मिळत आहे, मुख्य परीक्षेला असणारं करंट अफेअर्सचं वेटेज लक्षात घेता तुम्ही शेवटच्या काही दिवसांमध्ये हायलायटेड पॉईंट्स किंवा काही मॅरेथॉन सेशन्स जे असतात ते जरी अटेम्प्ट केले तरीसुद्धा तुम्ही करंट अफेअर्समध्ये मार्क्स घेऊ शकता. पण बाकीच्या सब्जेक्टमध्ये जे तुमच्या हातातले मार्क्स आहेत ते मार्क्स घालवू नका. जसं की आत्ता जो काही ग्रुप सीचा पेपर झाला, पॉलिटीच्या प्रश्नांपैकी 15पैकी 14 प्रश्न तुम्ही आरामसे आन्सर करू शकत होतात, आरामसे. सो मग आता तिथे एखादा चुकला तर ठीक आहे, पण ॲटलिस्ट 13 प्रश्न तरी माझे यायलाच पाहिजेत, हे पाहिजे. जॉग्रफीच्या 10 प्रश्नांपैकी 9 प्रश्न तर मी दाखवलं की कुठे ना कुठे PYQमध्ये किंवा तुमच्या अभ्यासातलेच ते प्रश्न होते, एक प्रश्न सोडला तर. सो मग त्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला देता आली पाहिजेत, ठीक आहे. आणि दुसरी एक सवय असते आपल्याला की एखादा स्टडी प्लॅनवाला व्हिडिओ आला, एखादा स्ट्रॅटजीवाला व्हिडिओ आला, कन्सिस्टन्सी कशी मेंटेन ठेवावी व्हिडिओ आला, मोटिवेशनल व्हिडिओ आला, आपण म्हणजे इतका वेळ त्यात गुंततो. पण त्याच ठिकाणी तुमच्या स्टडीशी रिलेटेड तुमचा टॉपिक एक्सप्लेन करणारा खरंच एखादा कंटेंट ज्याच्यावरती प्रश्न येतो पण तिथे आपली 100% गफलत होते, जिथे आपली चूक होते, तो टॉपिक एक्सप्लेन करणारा एखादा व्हिडिओ आला तर आपल्याला तो पाहण्यात इंटरेस्ट नसतो. कशावरून सांगते, ग्रुप सी नंतर जे काही व्हिडिओज मी अपलोड केले ज्याच्यामध्ये मी कट ऑफबद्दल तर नाही, बट सेफ स्कोअर काय असेल, पेपर कसा होता या गोष्टींची चर्चा केली, खूप स्टुडंट्सनी पाहिलं. पण ज्यावेळेला मी जॉग्रफीचा ॲनालिसिस शेअर केलं फार थोड्या स्टुडंट्सनी ते पाहिलं. ते पाहणारे पण कोण असतात, ज्यांना खरोखर पुढची एक्झाम द्यायची असते, ज्यांना स्ट्रक्चर समजून घ्यायचं असतं, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, ते स्टुडंट फक्त या गोष्टी पाहतात आणि तेच स्टुडंट क्वालिफाय होतात. असं नाही म्हणत की व्हिडिओ पाहणारेच पास होतात, जे सेल्फ स्टडी करतात या गोष्टींचा किंवा या गोष्टींना इम्पॉर्टन्स देतात ते स्टुडंट याच्यामध्ये पास होतात. आता मेन्सचा अभ्यास करण्यापाठीमागचं आणखी एक कारण, वेळ तर मी सांगितलं, काठिण्य पातळी सांगितली, पण मला संपूर्ण सिलेबस अभ्यासायचा पण आहे, प्लस मला तो रिवाईज पण करायचा आहे. मग जर रिझल्ट नंतर माझ्याकडे फार कमी कालावधी असेल तर तो मी अभ्यासणार कधी आणि रिवाईज कधी करणार? पण जर हाच अभ्यास मी आत्ता करून ठेवला माझा रिझल्ट आला तरी मी फायद्यात आहे, रिझल्ट नाही आला तरी मी फायद्यात आहे, कारण पुढची एक्झाम माझ्या हातातून जाणार नाही आहे. म्हणून ज्यांचा स्कोर चांगला आहे, ज्यांचा स्कोर खराब आहे, ज्यांनी ऑलरेडी म्हणजे पुढची परीक्षा द्यायची मानसिकता तयार केलेली आहे, त्या सगळ्यांनी आत्ता मुख्यच्या अनुषंगाने अभ्यास करा. अभ्यासामध्ये आणखी एक महत्त्वाचा बदल काय, जो यापूर्वी मी व्हिडिओ अपलोड केलेला होता की 3 गोष्टी आहेत ज्या तुमच्या अभ्यासात तुम्हाला बदलवाव्या लागतील. जर तुम्हाला अधिकारी व्हायचं असेल, पोस्ट मिळवायची असेल, तर यापूर्वीचा तुमचा अभ्यास करणं आणि इथून पुढे अभ्यास करणं याच्यामध्ये डेफिनेटली फरक असायला पाहिजे. याच्यापूर्वी तुम्हाला गाईड करणारे लोक किंवा याच्यापूर्वी ज्यांना एक्सपिरियन्स आहे 7-8 वर्षांचा आणि आत्ता जे एक्झाम देत आहेत त्या एक्झाममध्ये असणारा डिफरन्स समजून घ्या. आधीचं लागणारं मेरिट, आत्ताचं लागणारं मेरिट, आधीचा पेपर, आत्ताचा पेपर, पेपरचं बदललेलं स्ट्रक्चर, प्रश्न विचारण्याची पद्धती, या सगळ्या गोष्टींचा विचार करता तुमच्या अभ्यासामध्ये बदल होणं गरजेचं आहे. सिलॅबसवरती फोकस न राहता एक्झामची डिमांड काय आहे, एखादा टॉपिक सिलॅबसमध्ये दिलाय पण एक्झाममध्ये प्रश्न आलेले नाही आहेत, तर तो केवळ सिलॅबसमध्ये आहे म्हणून मी त्याच्यावरती किती टाईम इन्व्हेस्ट करायचा हे मला ठरवता आलं पाहिजे. एखादा टॉपिक स्पेसिफिकली त्या सिलॅबसमध्ये मेन्शन नाही आहे, पण जर त्याच्यावरचे क्वेश्चन्स मला दिसत असतील तर केवळ तो सिलॅबसमध्ये नाही आहे म्हणून मी तो इग्नोर करून चालणार नाही आहे, तो टॉपिक मला करणं गरजेचं आहे. आणि या सगळ्यामध्ये मेंटली, इमोशनली तुम्ही स्टेबल असणं, फिजिकली फिट असणं किती इम्पॉर्टंट आहे हे झालेल्या एक्झाममधल्या स्टुडंट्सच्या, म्हणजे ज्यांनी एक्झाम दिलेली आहे त्या स्टुडंट्सच्या एक्सपिरियन्सवरून तुमच्या लक्षात यायला पाहिजे. कारण जर तुम्ही इमोशनली, मेंटली, फिजिकली फिट नसाल तर एक्झामच्या वेळेला 100% तुमचा कितीही अभ्यास आधी झालेला असेल तरी ऐन वेळेला काही ना काहीतरी गोंधळ होतो आणि त्याच्यामुळे तुमचा स्कोअर येत नाही. सो या सगळ्या गोष्टी तुम्हाला मॅनेज करता आल्या पाहिजेत. सो जे काही मी मेंटरशिप घेईन फ्रीमध्ये त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी, आपला स्ट्रेस जो आहे त्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या त्याच्याबद्दल मी डेफिनेटली बोलेन. ठीक आहे, त्याचा व्हिडिओ 1 ते 2 दिवसांमध्ये तुमच्यापर्यंत येईल, कदाचित तो उद्याच येईल. मी ट्राय करेन की उद्याच तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ मी घेऊन येईन अँड then next डेपासून आपला प्लॅन जो आहे तो सुरू होईल स्टडीसाठी. ठीक आहे, सो तुम्हाला जर वाटत असेल की येस येणाऱ्या कंबाईनसाठी मॅम चॅलेंज सुरू करा जसं 180 डेज फ्रीवालं होतं त्या पद्धतीने, तर मला कमेंटमध्ये नक्की त्याच्याबद्दल तुम्ही सांगा. आणि जर समजा त्याच्याबद्दल तुमच्याकडे काही सजेशन्स असतील तर ते सजेशन्स पण तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. डेफिनेटली तुमच्या सजेशन्सचा मी विचार करेन. तसं तर 100 डे चॅलेंजमध्ये जे स्टुडंट होते त्यांच्याकडून फीडबॅक मी घेतलेला, सजेशन्स मी घेतले होते. सो तुम्हाला पण जर वाटत असेल की नाही या बॅचमध्ये अशा पद्धतीने ते स्ट्रक्चर असायला पाहिजे किंवा काही गोष्टी असायला पाहिजेत, तर तुम्ही त्या डेफिनेटली माझ्यासोबत शेअर करू शकता कमेंट बॉक्समध्ये. आणि आत्ता कसलाही वेळ वाया न घालवता स्वतःचा एक प्लॅन तयार करा आणि त्याच्यानुसार पुढच्या अभ्यासाला सुरुवात करा. अर्थात जे फ्रीवाला मेंटरशिप बॅच असेल, चॅलेंज असेल, त्याच्यामध्ये मेन्स ओरिएंटेड म्हणजे मुख्य परीक्षेसोबतच पूर्वचा अभ्यास अशा पद्धतीनेच त्याचं स्ट्रक्चर असेल. टॉपिक त्या पद्धतीने किंवा स्टडी टार्गेट जे आहे ते त्या पद्धतीनेच डिझाईन केलेले असतील. ठीक आहे. जर हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि पुढचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.